माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हे छोटंसं डिझाईन करायला शिकणार आहोत. हे जे आहे हे मोठं आहे थोडं, हे लक्षात येईल तुमच्या, हे छोटंसं आहे, या टाईपमध्येच आहे. जो प्रकार जो आहे तो हाच आहे. तर आपल्याला हे छोटं जे आहे हे डिझाईन करायला आज शिकायचं आहे. तर यासाठी घेतलेले मोती जे आहे ते गुलाबी घेतले, पांढरे आणि जांभळे मोती. त्यानंतर टुंगूस धागा हा 40 नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. सुई जी आहे ही 7 नंबरची आहे. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये 40 मोती ओवून घ्यायचे आहे. हे जे आहे इथून सुरुवात आहे, 40 मोती ओवून घ्यायचे आहे. सुरुवातीला 40 मोती घेतलेले आहे आणि आपण या 2 मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि आता सुरुवातीला 7 पांढरे मोती, 1 जांभळा मोती. आता या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे आता आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता हा दोरा इकडून इकडे निघाला होता, तर हा जो दोरा राहील थोडक्यात हा इकडून इकडे असा निघाला आतमध्ये, तर हा या डायरेक्शननी काढायचा आपल्याला. तर या 2 गुलाबी मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहे. त्यानंतर आता इथे परत आपण 1 2 3 4 5 6 7 आणि हा 8वा मोती असे आपण घेणार आहोत. 7 पांढरे आणि 1 जांभळा. त्यानंतर आता हा जांभळा मोती बाजूला करायचा, या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता 2 पांढरे मोती घेतले आहे. त्यानंतर हा जो हे 5 मोती आहे इथले, हे 1 2 3 4 5, हा सेंटरचा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला 2 पांढरे मोती घ्यायचे आहे आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे.
या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. आता या गुलाबी मोत्यातून, या दोन मोत्यातून, दोन गुलाबी मोत्यातून दोरा काढा. या दोन गुलाबी मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. इथे तो दोरा दोन गुलाबी मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आता इथे परत आपण 1 2 3 4 5 6 7 आणि एक जांभळा असे 8 मोती घेणार आहोत. आता हे जे 7 मोती आणि हा एक जांभळा असे या जांभळ्या मोत्याला बाजूला करायचा आणि या मोत्यातूनच आपण दोरा, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर 2 पांढरे मोती घ्यायचे. 2 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून सेंटरचा मोती 2 3 4 5 हा जो आहे हा सेंटरचा मोती आहे, त्याच्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि आता इथे आपण 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले आणि या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढणार आहोत. त्यानंतर आता हे जे पुढचे 2 गुलाबी मोती आहे, या 2 गुलाबी मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. 2 गुलाबी मोत्यातून दोरा. आणि आता परत पुढे 7 पांढरे 1 जांभळा असे 8 मोती घेणार आहोत. 7 पांढरे मोती, 1 जांभळा मोती, जांभळ्या मोत्याला बाजूला केलं आणि या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता 2 पांढरे मोती घ्यायचे. 2 पांढरे मोती घेतले, हा सेंटरचा जो मोती आहे त्याच्यातून दोरा आपण काढून घेणार आहे. त्यानंतर परत आपण 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर समोरचे जे 2 गुलाबी मोती आहे त्याच्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. तर याच प्रकारे आता आपल्याला जसं हे या पद्धतीने हे केलेले आहे आपण, तसेच आता राहिलेले तुम्हाला 1 2 3 4 4 मोती राहू द्यायचे, बाकी तुम्ही इथपर्यंत करत या. बाकी इकडचं क्लोजिंग कसं राहील ते आपण पाहू.
तर आता लक्षात आलंच असेल. तर इथे आपण 7 पांढरे मोती घेऊ, एक गुलाब, एक जांभळा घेऊ. त्यानंतर जांभळ्या मोत्यातून दोरा काढायचा, नंतर मग 2 पांढरे मोती घ्यायचे, इकडे सेंटरमधून काढायचा, नंतर 2 पांढरे मोती घ्यायचे, याच्यातून काढायचा, इकडून परत इथून जे राहील ते पुढे यायचं. असं करत करत तुम्ही 4 मोती राहू द्या, बाकी तुम्ही जे आहे ते पूर्ण करा. या 2 गुलाबी मोत्यातून दोरा काढला, नंतर इथे 3 पांढरे मोती घेतले आपण, 3 पांढरे मोती घेतले. या सेंटरच्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर परत आता 3 पांढरे मोती आणि एक जांभळा मोती घेणार आहे. 3 पांढरे मोती, एक जांभळा मोती, या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे आपण 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता सगळ्यात शेवटी इथे 2 पांढरे मोती घेणार आहोत. आणि आता 2 पांढरे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि आता आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. तर दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आहे, तर दोरा आतमध्ये ओवून घ्या. अशा रीतीने आपली ही कलाकृती तयार झालेली आहे. आणि ही कलाकृती सुंदरच आहे आणि सोपीसुद्धा आहे. ट्राय करू शकता. जर ही कलाकृती आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.